नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. बदलापूर शहरातील आंबेशिव नजीक असलेल्या भिनारपाडा या परिसरामध्ये एक धक्कादायक घटना घडलेली आहे. आपण आताच पार्ट वन मध्ये बघितलं, काही गुरं जे आहेत त्यांनी सांडपाणी पिलं आणि त्यानंतर त्यांचा मृत्यू झाला. ही धक्कादायक घटना घडल्याच्या नंतर आजूबाजूच्या परिसरात जी काही जिम कारखाने आहे ते कुठलीही प्रक्रिया न करता रासायनिक पाणी सर्रासपणे आजूबाजूच्या परिसरामध्ये सोडतात आणि आता त्या पाण्याचा दुष्परिणाम एवढा होतो आहे की याच ठिकाणी राहत असलेले हे जे काही ग्रामस्थ आहेत त्यांच्या बोरिंगमध्ये सुद्धा ते पाणी जे आहे ते यायला लागले. या संदर्भात आपण बघतोय की हा ग्रामपंचायत विभाग आहे आणि त्यामुळे इथले जे काही सरपंच आहेत ते वारंवार याचा पाठपुरावा करत आहेत. गेल्या तीन वर्षांपासून ज्यावेळेला आपण त्यांच्याकडे पत्रक बघितले, तीन वर्षांपासून ते प्रशासनाकडे याचा पाठपुरावा करतायत की काहीतरी उपाययोजना याच्यावर करा, आमचे जे काही ग्रामस्थ आहेत, जे काही इथले जनावर वगैरे आहे त्यांच्यासाठी तुम्ही काहीतरी करा, परंतु त्याची देखील मागणी जी आहे ती पूर्ण होत नाहीये. आपल्यासोबत सरपंच मॅडम असणार आहे स्वातीताई स्पष्टे, त्यांच्याशी आपण संवाद साधूया की नेमकं काय होतं आहे आणि प्रशासन यावरती कधी कारवाई करणार अशी मागणी जी येते. नमस्कार मॅडम, अतिशय धक्कादायक प्रकार जो आहे घडतोय, आम्ही बघितलं, आपण देखील पाठपुरावा करत आहात, पण नेमकं काय होतंय, आपण कशी विचारणा केली?
ग्रामस्थांची मी सरपंच झाल्यापासून नेहमीच तक्रार होती की आपल्याकडे जीन्सचे कारखाने आहेत, त्याच्यामुळे आपल्याला गावाला त्याचा दुष्परिणाम होत आहे आणि ग्रामस्थ भरपूर त्रस्त झालेले. वारंवार तुम्ही बघू शकता, मी आम्ही नोटीस काढलेल्या आहेत, त्यांना मासिक सभेचा ठराव घेऊन पूर्ण सदस्य वगैरे त्याच्यात असतात, त्यांचा ठराव दोन ऑलरेडी त्यांना नोटीस दिलेल्या आहेत. आणि तुम्ही पाहिलं तर आम्ही आम्हाला महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ याचे देखील लोक इथे येऊन गेले पाहणी करून आणि जे कारखाने आहेत ते बंद देखील केलेले. पण एखादी खाजगी जागा असल्या कारणाने आम्ही थोडासा या गोष्टीमध्ये आम्हाला प्रॉब्लेम होत आहे. आणि तुम्ही जर पाहिलं तर आम्ही न्यूजला वगैरे सगळी बातमी दिलेली आहे. आमचं वारंवार या जीन्स कारखाने कसे बंद होतील यासाठी प्रयत्न आहेत. मी प्रशासनाला एवढंच विनंती करते की तुम्ही देखील आम्हाला सहकार्य करा की जेणेकरून गावामध्ये जी समस्या आहे ती लवकर दूर होऊ दे आणि लोकांना निरोगी म्हणजे जीवन जगता येईल आणि इथले जे गुरंढोरं आहेत ती व्यवस्थित इथे म्हणजे चरू शकतात, असं माझं जे आम्ही मंडळाला जे हे केलेलं आहे.
नक्कीच नक्कीच. सरपंच ताई, मला तुम्हाला एक विचारायचं आहे, ज्या वेळेला आपण एवढा पत्रव्यवहार केला, आपण तीन वर्षांपासून पत्रव्यवहार करत आहात, काय बोलतोय प्रशासन, काय बोलत आहे, त्यांचं काय म्हणणं आहे?
त्यांचं एवढंच म्हणणं आहे की आता जे जीन्स कारखाने चालू आहेत तर त्यांचं आम्ही जिथे जेव्हा पण व्हिजिट द्यायला जातो त्यावेळी त्यांचं म्हणणं आहे की हे जे भाड्याने दिलेली आहे आम्हाला ही जागा, आमची स्वतःची नाहीये. मग आम्ही ज्या लोकांनी यांना भाड्याने दिली आहे त्यांना देखील समजायला हवं की आपल्या आपण त्यांना जी जागा दिलेली आहे त्याच्यामुळे इतर गावकऱ्यांना त्याचा त्रास होत आहे, तर ती आपण जागा त्यांना नाही द्यायला हवी, असं माझं म्हणणं आहे.
आता जर हे बंद नाहीच झाले कारखाने, अशाच पद्धतीने जर जनावरं मृत्युमुखी पडत राहिले, बोरिंगमध्ये देखील आता पिण्याच्या पाण्यामध्ये सुद्धा सांडपाणी येत आहे, तुम्ही देखील याच ठिकाणी राहतात, कशी भूमिका असणार आहे एक सरपंच म्हणून?
माझी भूमिका एवढीच असणार आहे. आताच्या मीटिंगमध्ये आम्ही हा विषय घेऊ आणि सर्व ग्रामस्थांना मी आज तुमच्या मार्फत हे सांगते की या जीन्सवाल्यांना तिसरी नोटीस देऊन पोलीस कारवाई करून लिगली सर्व यांच्या कारखाने बंद करण्यात येईल. भले प्रशासन मदत करेल तेव्हा पण आम्ही ग्रामस्थ आणि सरपंच या नात्याने मी नक्कीच प्रयत्न करेल की तिसरी नोटीस देऊन त्यांना आम्ही हे कारखाने बंद करण्यात येईल एवढंच.
धन्यवाद. आपण आता बॅक साईडला इथे बघत आहोत, हे जे काही नदी नाले तलाव जे आहेत त्या ठिकाणी अनेक ठिकाणावरून आपण बघतोय की जे काही सांडपाणी आहे ते सर्रासपणे येत आहे आणि कुठेही तुंबलेलं आपल्याला बघायला मिळतंय. इथे जवळच प्रत्येक ठिकाणी भात शेती जी आहे ती आपल्याला बघायला मिळते आहे. त्या शेतांमध्ये सुद्धा हे पाणी येत आहे आणि खरं तर या गोष्टींवरती लवकरात लवकर कारवाई जी आहे ती झाली पाहिजे अशी मागणी सरपंच सुद्धा करतायत, परंतु कुठेतरी याकडे दुर्लक्ष जे प्रशासन करत आहे आणि आता याची लवकरात लवकर अंमलबजावणी केली पाहिजे. सांडपाण्यावरती प्रक्रिया करून त्यानंतरच ते जे काही आहे त्याची विल्हेवाट लावली गेली पाहिजे. असे अनेक वेळेला खूप मोठा प्रकल्प आहे खरं तर हा, पण हा प्रकल्प बदलापूर सारख्या शहरामध्ये लवकरात लवकर का चालू केला जात नाहीये हा खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे. हेच पाणी आपण बघतोय की उल्हास नदीमध्ये सुद्धा थेट सोडले जातं. म्हणजे हा जो प्रश्न आहे हा फक्त आंबेशिव भिनारपाडा या हद्दीतला नसून हा संपूर्ण बदलापूरकरांचा प्रश्न आहे. संपूर्ण बदलापूरकरांच्या जीवाशी कुठेतरी सर्रासपणे खेळ सुरू आहे. ज्या कोणी रासायनिक कंपन्या असतील, ज्या असं काही कारभार करतात त्यांच्यावरती कडक कारवाई करायला पाहिजे अशी मागणी येते. आणि अजून एक कौतुक खरं तर या ठिकाणी सरपंचांचं आपल्याला करावं वाटते, कारण ज्या ठिकाणी कुठे असे काही कारभार होत असतात त्या ठिकाणी मोस्टली जे काही सरपंच असतील कोणी असतील ते त्याला झाकण्याचा प्रयत्न करतो आणि असं बोललं जातं की त्या कंपन्यांवरती त्यांचाच हात आहे. परंतु भिनारपाडा या परिसरामध्ये असं नसून स्वतः ज्या काही सरपंच आहेत, एक महिला पदाधिकारी आपण बघतोय, त्या स्वतः या लढ्यामध्ये खाली उतरलेल्या आहेत आणि त्या पुढे येऊन मागणी करतायत की जे आहे लवकरात लवकर हे कारखाने जे आहेत ते बंद झाले पाहिजे. तुम्ही सुद्धा ग्रामस्थ असाल, तुम्ही सुद्धा एक नागरिक असाल, तर सुज्ञान नागरिक म्हणून तुमच्या याच्यावरती काय प्रतिक्रिया आहे? आज भिनारपाडा या परिसरामध्ये असलेली भात शेती जी आहे ती नष्ट होत चालली आहे. हे अनेक आपण जे काही बघतोय या ठिकाणी ग्रामस्थ, यांमधले काही जण शेतकरी आहे, त्यांचा व्यवसाय फक्त शेतीवर चालतो आणि आज त्यांची शेती वाचावी, त्यांचे गुरंढोरं जे आहेत ते चांगले जगावे एवढीच मागणी येते. तुमच्या प्रतिक्रिया नक्की येऊ द्या. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.